जत तालुका रिपाईच्या वतीने भव्य शेतकरी मोर्चा. मागण्या मान्य न झाल्यास जत तालुका बंद करणार, संजय कांबळे यांचा इशारा. जत तालुक्यात शेतकरी व नागरिकांच्या विविध विकास कामासंदर्भात Republican Party of India Athawale गटाच्या वतीने प्रदेश जॉईंट सेक्रेटरी व माजी जिल्हाध्यक्ष संजयराव कांबळे यांच्या नेतृत्वाखाली तहसील कार्यालयावरती शेतकऱ्यांचा भव्य मोर्चा धडकला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानमधील बाबासाहेबांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून मोर्चाची सुरुवात झाली. महाराणा प्रताप चौक, मंगळवार पेठ, गांधी चौक, लोखंडी पूल, शिवाजी पेठ मार्गे सदरचा मोर्चा तहसील कार्यालयावरती आला. यावेळी मोर्चाचे रूपांतर सभेत झाले. विस्तारित म्हैसाळ योजनेतील 65 गावांना योजना ताबडतोब सुरू करावी, जत शहराला किमान दररोज एक तास पाणीपुरवठा व्हावा, पंचायत समितीकडील जलजीवन मिशन योजनेची सखोल चौकशी व्हावी व संबंधित अधिकाऱ्याची बदली करावी. तालुका कृषी कार्यालयातील अधिकाऱ्याची मनमानी अरेरावी चालू असून ऑफिस वेळेत बरेच अधिकारी गैरहजर असतात. गेली बरीच वर्षे एकाच ठिकाणी ठाण मांडून असल्यामुळे अधिकारी निर्डावलेले आहेत. शेतकरी वर्गांना बोगस बियाणे, उगवण क्षमता कमी असलेले बियाणे दिले जात आहेत. अनेक अधिकारी ठाण मांडून बसलेले आहेत. महसूल खात्यातील पुरवठा विभागातील ढिसाळ कारभाराबाबत माननीय संजय कांबळे यांनी वाभाडे काढले. शेती वीज पंपाची थकीत वीज बिले माफ करावे, अवकाळीमुळे द्राक्ष, डाळिंब व इतर पिकाचे झालेले नुकसानाची भरपाई ताबडतोब मिळावी, नगर परिषदचा कारभार पाण्याचे टाकीऐवजी नगर परिषद कार्यालयातून करावा व कायमस्वरूपी मुख्याधिकारी मिळावा आदी मागण्यांचे निवेदन तहसीलदार जीवन बनसोडे यांना देण्यात आले. सदरच्या मागण्या मान्य न झाल्यास दिनांक 7 फेब्रुवारी 2024 रोजी जत शहर बंद व नगरपालिकेस टाळे ठोकण्याचा इशारा संजय कांबळे यांनी दिला. यावेळी युवक जिल्हा अध्यक्ष श्वेत पक्ष कांबळे, जिल्हा उपाध्यक्ष विकास साबळे, तालुका अध्यक्ष संजय कांबळे पाटील, विधानसभा क्षेत्र अध्यक्ष महादेव हुसगोंड, माडेगावचे राजू कांबळे, तिकुंडीचे माजी पंचायत समिती सदस्य बिराजदार आदींनी यावेळी मनोगत व्यक्त केले. यावेळी IT सेलचे जिल्हाध्यक्ष योगेंद्र कांबळे, जत चर्मकार आघाडी अध्यक्ष गणेश साळे, ज्येष्ठ नेते शंकर वाघमारे सर, नूतन युवक तालुका अध्यक्ष सुभाष कांबळे, भूषणकुमार साबळे, मुकुंद हिप्परकर, हद्दीमणी, सदाशिव कैकाडी, महावीर मड्डीमणी, त्याचबरोबर नवीन निवडी झालेले सर्व जिल्हा परिषद गटातील अध्यक्ष, कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. शेवटी आभार तालुका कार्याध्यक्ष विनोद कांबळे यांनी मानले.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.